नमस्ते. मी आता बघा इथे आपलं घराचं काम चालू आहे. इकडे पप्पू आणि काव्या बघूया काय करतात आहेत. बघा कसे उभे राहिले, देखरेख करतात आहेत. पण मजा येते. आपलं असं काय काम चालू असेल ना तर ते बघायची आहे, उत्सुकता वाढते. आता किती झालं, आता किती झालं, असं आता काय काम चालू आहे,
कॅमेरा वरती पकडा.
हे सगळं बघायला मजा येते. म्हणून मी आता अचानक तयार झाली आणि म्हटलं बघूया आता काय चाललंय तिकडे. आता बघा इथे पप्पू काय करतोय.
मी मी कायच करत नाही, मी फक्त बघतोय ते काय करतात आहेत बस, बाकी काय नाही.
<laughs>
आज बिचाऱ्यांची मेहनत भरपूर झाली, कारण सोमवारी कसं आमच्याकडे लाईट जाते ना, तर त्यांना थोडी जास्त कष्ट लागले.
होय
ते मशीन लाईटीशिवाय चालली नाही, सर्व मटेरियल त्यांना बाहेर बनवायला लागलं.
होय, बाहेर बनवायला लागला, मग काय करणार.
अर्धा दिवसाचं कामाला एक दिवस झाला पूर्ण त्यांचा.
हां.
हे बघ, हे एवढं सर्व आत्ता वापरलं गेलं, बघितलं ते डबल वॉश क्रश सँड. आणि हे कॉन्क्रीट बनवलं त्यांनी.
हम्म. हां,
आपल्या ते चौतारा झाला ना, त्यावरती सिमेंट होल्ड करून ठेवणार प्र प्रत्येक ह्याला, म्हणजे लॉक करणार खालून आजूबाजूनी, असं सर्व घराला असं पकडून ठेवणार ते.
त्याच्यावरती. हां, ते दाखवतील ना जरा कसं लॉक केलंय ते.
येस, चल, हे एवढं वापरलं, ते तेवढं वापरलं. चला, इथे बघा काल पंचवीस बॅग्स होते, आज इथे एक दोन तीन चार पाच सहा सात आहेत. तर twenty five minus seven is अठरा, अठरा बॅग्स सिमेंटचे यूज झाले आहेत आजच्या कामासाठी. हा नवीन आला आहे, हा नवीन पाखरू आमच्याकडे यायला लागला आहे. दिसलं का? असं सर्व भरतात आहे बघा.
हो, मस्त ना.
हे पहिले लावून ठोक, पहिल्या दिवशी हे ठोकून घेतले,
हां
दुसऱ्या दिवशी हे रॉड लावून घेतले.
हां, आधी खड्या लावून घेतले, नंतर ते रॉड लावले.
हां, रॉड रॉड लावल्यानंतर मग कॉन्क्रीटचं असं बनवून ते केलं.
हां, म्हणजे त्यांनी ते पॅक होतं.
ती येस, पॅक होतो आणि सर्व एक म्हणजे बोलतात ना, जॉईंट करून ठेवते एक दुसऱ्यांना, ते लॉक करून ठेवतं ते पूर्ण काम.
हां, बरोबर. मजबूती.
येस,
आता मी मनापासून म्हणजे बघितलं, अं, एक म्हण आहे, लग्न करावं बघून, लग्न करावं बघून, लग्न करून बघावं आणि घर बांधून दाखवावं.
हां, आणि घर पण बांधून बघावं असं आहे ते.
हा, असं घर पण बांधून बघावं.
मी पण कसं माझ्या माहितीसाठी इकडे उभा राहतो की कसं काम होतं, काय होतं ते.
होय, बरोबर.
मग हे सर्व आत्ता भरायला घेतलंय, सकाळपासूनचं काम झालेलं तिकडून सर्व सुरू सुरुवात केली.
मी बरोबर बोलले ना, घर घर बघावं बांधून आणि लग्न करावं ब- बघू करून बघावं.
लग्न आणि घरं,
हा, असं. लग्नाला पण तेवढाच खर्च होतो, तेवढं घराला होतो.
बरोबर आहे.
हा.
चला,
असं सुकलेलं आहे थोडं.
हे ना, हे पुढचं सुकलेलं आहे बघ सर्व.
हा.
हे बघ, हे बघ, हे हे इथून सर्व सुरुवात केलेली.
सुद्धा चुकलेलं.
हे बघ, हे हे सर्व सुकलेलं. हे कसं पहिलं काम केलं होतं ना, असं सर्व गोष्टींनी.
हो.
मग उद्या कसे हे ते फळ्या काढतील, फळ्या काढल्या की कसं सर्व ते तुम्हाला एक
होय. हम्म.
बॉक्स तयार.
असा चिऱ्यांवरती एवढी थर दिसेल अशी सिमेंट कॉन्क्रीटची अशी लागलेली.
हा. हा.
चला आता असं गोल एक प्रदक्षिणा घातली ना, आता अशीच चला बाहेर.
अशीच चालूया बाहेर.
चला या, तुला इथून
हम्म. काही आतमध्ये दाखवलं काय असं सगळं लांबून?
चला. रत्नागिरीमध्ये मग मी पंचवीस इम पंचवीस फुटाची पंचवीस थराची इमारत बांधायची असेल ना तर ह्यांना काम द्यायचं.
हा.
<laughs> पंचवीसच्या खाली काम करणार नाही.
हा. <laughs> हा.
हे बघ, हे बघ, हे समजलं? हे बघ इकडे बघ कसा डिफरन्स आहे बघ.
हो, ये बघ.
हे हे खालची लेअर, मग फळ्या लावल्या आणि हे लावलं आणि मग कॉन्क्रीट बसवलं ते.
हा. हा. बरोबर.
बरोबर आहे ना?
अगदी मजबूत आहे सिमेंट.
आता आता मला वाटतंय की आपलं घर बनतोय.
म्हणजे आपल्याला दिसतंय ना कसं बनतंय ते.
हा, तेच ना.
नाही तर आपण मुंबईला असलं की बघायला मिळालं असतं.
बघायला नाही मग तो पण आपलं घर बांधला ते आपण कुठे बघितलं?
येस, ते ऑनलाईनच गेलं सर्व.
हा.
बाकी सर्व अशी असे मग मटेरियल मागवायला पण म्हणजे आता समजतं काय मटेरियल कशाला कशाने काय बनतं ते.
हो.
बरोबर आहे ना? आज आपला ट्विन रूम पण बुक आहे. ट्विन रूममध्ये दोन गेस्ट आहेत आणि गोल्डन सिल्वर पण बुक आहे, ते येतात आहेत. ते टोटल आठ आहेत. म्हणजे टोटल आपल्या आज तीन रूम बुक आहे आणि दहा गेस्ट आहे. त्यामध्ये फिश थालीची ऑर्डर आहे, चिकन थालीची ऑर्डर आहे आणि अशीच रात्री पण फिश चिकन अशीच ऑर्डर आहे. तर जे टोटल फिश आम्ही मागवले ते इथे बघा, हे उचलणार नाही एवढं एवढे जड आहेत.
हा, उचलत नाही एवढे जड आहे.
म्हणजे ह्याच्यात काय काय तुम्हाला सांगतो. आमच्या दिलूला सौंदाळे मागितलेत, कोळंबी आपल्याला लागते ती आहे, बोंबील आहे त्या सायडरमध्ये, याला थोडेसे बांगडे पण मागवले म्हणजे कॉम्बिनेशन द्यायला, आणि पापलेट मागवली आहेत. एवढे सर्व आयटम्स ह्याच्यात आहेत बघा. बघा जसं आता हे वजन काय माहिती आहे की ह्याच्यात ना मच्छी आहे तेवढा बर्फ पण भरलेला आहे.
होय.
हे झाला मच्छीचा भाग. आता तुम्हाला काहीतरी दाखवतो या. हा एक नवीन
ऍड झालाय मेंबर.
हा नवीन आमचा डॉग ॲड झालाय, तिथे आहे बघा.
आणि अजून एक आहे, तो बघा तिकडे छोटावाला.
मी फक्त एकदा पप्पूला बोलली, आपल्याकडे आता दोनच राहिले ना, बाळू नाही चिकू वारला. म्हणजे आता आपल्याकडे दोनच राहिले ना, यांच्या जोडीला कोणतरी पाहिजे होता, असं मी फक्त पप्पूला बोलली.
बरोबर आहे.
तर सगळी गँगच येऊन बसली आहे इकडे.
येस. आणि डॉगला पण समजतं की कोणती माणसं जास्त प्रेम करतात, त्यांच्या त्या अवतीभोवती असतात.
हा.
आणि मग यांना आता जेवढ्या आमच्या जवळ आहेत त्यांना महिन्याच्या नंतर इंजेक्शन बसणार आहेत.
होय.
डॉक्टरला इकडे बोलवणार आहे आणि सर्वांना इंजेक्शन.
होय. हा.
मग बघूया कोण आपल्या जवळ राहतात. मग इंजेक्शन देणं गरजेचं, आम्ही वर्षाला एक इंजेक्शन देतोच.
हा.
आता ते राहू दे. आता ही गाडी फुल पॅक आहे, जरा जवळ या. फुल पॅक आहे. कशाने पॅक आहे तुम्हाला सांगतो.
ही आली बघायला.
काळूच. येस, आता तुम्हाला हे बघा इकडे तुम्हीच बघा फक्त आतमध्ये जाऊन, आता तुम्हीच स्वतः जावा आतमध्ये काय आहे बघा.
अरे रे रे रे, मस्त.
ते झालं इकडे.
गाद्या आहेत.
झाडे आहेत, झाडे झाडे आहेत.
येस, इथे हे आहे आणि इथे बघा या.
हा. आ. <laughs>
उशी.
येस,
हुशार मस्त.
चला आता तुम्हाला हे उशी एक सेट मम्मी हे बघा, हे सहा उश्या आहेत, असे दोन सेट आहे.
हा हा.
हे पकड, हे उशी पकड.
पडणार नाहीत ना?
येस, हे हे उशी आहेत, पकडशील तू?
लय जोड आहे. हा.
हा, हे दोन उश्या झाले.
<laughs> लय जोड आहे.
ओके, हे दोन उश्या आणि सोबतच आतमध्ये जेवढे गाद्या बसले तेवढे आणलेत मी.
हा. गाद्या.
आता तुम्हाला एखादी गादी काढून दाखवतो.
हा
हे कशाला, आता आपल्याकडे गेस्ट येतात ना, तर आपले जे ऑलरेडी बेड्स आहेत ते भरपूर कमी पडायला लागलेत. असं होतं की इकडचं या रूममधून त्या रूममध्ये, त्या रूममधून या रूममध्ये असं करावं लागतं.
हा
ही अशी बेड आहे बघा, गादी आहे, सॉरी गादी.
हा. एक मस्त.
असे आपले सहा गाद्या आणलेत मी. इकडे बघा आतमध्ये बघा,
आतमध्ये दाखव.
दिसले?
हम्म.
एवढं वजन आहे.
आता माझ्या हातात तसे सहा आहेत, सहा.
हे घे, हे घे आधी. हे पकड, ते तंगूस लागतो हाताला. असं वाटतं मी बाजारात आली.
आणि उश आणि उशा कशाला, आता कोणकोणते उशा कसे यूज करून करून दबले जातात, हे करतात.
होय,
तर आम्ही लास्ट इयर पण आम्ही ब-, थोडेफार बदलले होते, या वर्षी पण आम्ही बदलतोय.
बदलले होते. होय,
म्हणजे ही आम्ही काळजी घेतो, जेवढी क्लीनलीनेस, जेवढी जेवणाची काळजी तेवढे बेड बेडशीटची.
तेवढी त्यांची अंथरुण पांघरुणाची काळजी.
परत आता मला मार्केटला जायचं आणि मला ब्लँकेटसुद्धा घ्यायचे आहेत नवीन, बारा नवीन ब्लँकेट घेणार आहे.
होय
म्हणजे सर्वच घ्यायला लागत नाही, आता आमच्याकडे आहेत पंचवीस तीस, सर्वच घ्यायला लागत नाही, कोणते जास्त यूज होऊन जरा हे होतात ना, त्यासाठी.
होय. झाडाला फुल आलं. हे बघ, नवीन झाडाला फुल आलं.
बावीस ऑक्टोबर किती
मस्त आहे ना, कलर वेगळाच आहे, अबोली कलर आहे.
छान आहे ना? हा मस्त. होय मस्त. पाच पाक पाच पाकळ्याचा फुल आहे.
आणि हे आले ते.
हे तर सदा फुलतच राहते, कारण तिचं म्हणून
हम्म.
बाय ट्रेन येणार आहे बाय कसं येणार आहे?
तिचं नाव सदा फुली.
या कामगार स्वतः आवाज देतात.
<laughs> तिथनं.
हे बघ,
कलर छान आहे. थांब, मी पकडला नाही आहे.
पकडलं? हा मन सोड, हे नाही पकडला, थांब
हा हा. किती आणले? सहा आणलेस?
थांब. आता माझ्यात बघा रेडियम कलर पण आहे.
हा मस्त आहे.
अरे वा, हा मस्त कलर.
चला अजून त्याच्यात दोन आहेत, हे नाही यार, चला पहिले
चल.
वो करते.
तुझे का
बांधून तरी त्यांनी द्यायचे.
हो.
त्याचा तर धंदा चांगलाच झाला.
होय, त्याचा त्या दिवाळी चांगलीच झाली त्याची.
दिवाळीचं दिवाळीची शॉपिंग झाली त्याच्याकडे.
मग दिवाळीची एक उशी द्यायची ना त्याने आपल्याला गिफ्ट.
कसं वाटतंय आता? आता आम्हाला टेन्शन नाही की माणसं जास्त आली कमी आली तरी आपल्याकडे आता बेड आणि उशा आहेत.
होय.
पकडलं,
हा.
चला झाले सहा ना.
हा.
हम्म. हे कॅमेरा होता त्यावर घेतला.
हे बघ, हे कसं केलं बहिणी, सरळ लाईनीत लावलेत असे लाव, म्हणजे तू पॅक झालीस तिकडे, म्हणजे इतर लोकांना सीट नाही. हे बघ निघ निघेल आता.
तुझ्या बाजूला कोण बसायला नको.
तर टोटल एवढा स्टॉक आपल्याकडे एक्स्ट्रा आणून ठेवलेला आहे आपण.
एक्स्ट्रा आलेला आहे मस्त.
बाकी आपले फोल्डिंग बेड आहेतच, मोठे
आता माझा फोल्डिंग बेड काढायची गरजच नाही.
मोठे बेड पण आहे. म्हणजे मम्मीचा आम्ही वापरणार होतो त्या जागी आता आम्ही हे वापरतोय आता.
हा.
चला इकडे बघा रात्रीचं जेवण काय ते तुम्हाला दाखवतो. पण आज आपल्या गोल्डन सिल्वरमध्ये जे गेस्ट आले त्यांना हवेत पुरणपोळ्या.
हो.
किती ऑर्डर आहे पुरणपोळ्याच्या?
अं, दहा.
दहा. आणि ते तीन झालेले आहेत काय?
हो.
ओके, असे दहा पुरणपोळ्या आहेत आणि आमरसपुरी पण पाहिजे.
हा.
हां, आणि दुपारचं जेवण आम्ही दाखवू शकलो नाही, पण दुपारच्या जेवणाचे फोटो काढले आहेत.
हो.
काय काय काढले ते तुम्हाला आम्ही नंतर बसून समजवतो काय काय आज ऑर्डर गेली ती.
हो. हा.
चला, तुझ्यासोबत दुपारी कसं शूट करायला का नाही मिळालं, कारण गडबड तशी होती.
होय.
दिवाळीची वेळ आहे आणि जिथे चार स्टाफ पाहिजे तिथे दोन स्टाफ आहेत.
होय.
तर स्टाफ मेंबर कमी असल्यामुळे सर्व आम्हीच करतो.
आम्हाला करायला लागलं.
आता अपडाऊन पूर्ण मीच करतोय.
हो. होय होय.
येस, तर इकडे बघा हे थाल्या बनले होते, हे आपले येस दोन पापलेट थाली आणि तीन चिकन थाली.
दुपारचे.
हे बघा, हे पापलेट थाली आपली अशी बनलेली होती ज्यामध्ये कॉम्प्लिमेंटरी आपण बोंबील दिला होता.
हा. हा.
मी फोटो काढून ठेवतो. कोळंबी भाकरी दिली होती.
हा.
ओके, हे पापलेट आणि हे चिकन थाली आपली, त्याच्यात पण त्यांना भाकरी हवी होती.
हो.
ओके, सोबत त्यांना आपण हे क्रॅब लॉलीपॉप असतात आपल्याकडे बनतात, ते आपण त्यांना दिले होते.
हा.
आणि एक्स्ट्रा बघा बोललो होतो मी पाच भाकऱ्या आणि चार सोलकडी एक्स्ट्रा गेली होती.
हा. होय.
त्यानंतर पण मग परत मग आपले ते क्रॅब लॉलीपॉप आहेत ना, ते परत त्यांनी हे मागवले होते.
हा. बरोबर.
बरोबर, एवढी ऑर्डर होती.
होय.
आणि ह्याच गेस्टनी आता मग आणि त्यांना सोबतच सकाळी काय गेलं होतं, येस ते पण दाखवतो मी बघा तुम्हाला मोदकाचे फोटो दाखव.
मोदक. ते पण चांगले असे एवढे मोठे मोठे.
हे बघा, हे तीन पापलेट मी बोललो ना एक्स्ट्रा गेले होते. बघा तीन पापलेट आपले एक्स्ट्रा पण गेले होते असे, हे बघा.
हा.
आणि आणि हे मोदक बघा, सकाळी त्यांना किती मोदक दिले होते आपण?
दहा बारा काहीतरी दिले होते ना, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा मोदक दिलेत बघा, बारा मोदक दिले होते आपण.
बारा. बारा मोदक.
तर एवढी सर्व ऑर्डर. आणि तुम्हाला एक सांगतो, हे आपले सबस्क्रायबर नाही आणि यूट्यूब बघून पण आलेले नाही आणि नॉन महाराष्ट्रीयन आहेत, पण त्यांना जेवण भरपूर आवडला.
हा. होय.
ते बोलले की आम्ही जसं बघून बघितलं होतं किंवा ऐकलं होतं तसंच आहे, एकदम छान जेवण, मस्त आहे जेवण, एकदम छान झालं आहे.
हा.
ओके, तर त्यांचाच फोन आहे, काहीतरी एक्स्ट्रा पाहिजे त्यांना.
मस्त. पाहिजे हा.
ओके, आता बघूया काय एक्स्ट्रा पाहिजे. हॅलो,
छह पूरी कर दो ना बस.
ओके भिजवातो. ओके, तर पुऱ्या पण तेच मी सांगतो, पुऱ्या पण एवढे गरम गरम असतात की सहा पुऱ्या एक्स्ट्रा मागितल्यात बघा.
हो.
हेच जर चप्पट झाले, थंड झाले तर खायला होत नाही, बरोबर आहे. shubhangi keerचे होमस्टेची गोल्डन सिल्वर रूमची खासियत आहे रूम्स आणि त्याचं जेवण.
बरोबर.
जेवणासाठी आमच्याकडे नक्कीच आलं पाहिजे.
नक्की या.
आजचं मी तुम्हाला घर की घराचं काम पण दाखवतो आणि आजची ऑर्डर पण दाखवतो. तीन व्हेज थालीची ऑर्डर आहे. आज काय झालं आहे की त्यांनी तीन भाज्या मागितल्या, दोन भाज्या आपण नेहमी देतो, तिसरी भाजी एक्स्ट्रा पे करून आपण देतो. काकी तुम्ही एक थाली न्या, सेमच थाली आहेत ना त्या, तोपर्यंत कशी पुढे जातील.
हा. हो.
तीन व्हेज थाली सेम आहे.
हो.
तर आजमध्ये भाज्या कोणकोणत्या तू सांग मम्मी.
भेंडीची भाजी, पनीरची भाजी, वरण म्हणजे गोडी डाळ आणि लाल माटाची भाजी, बटाट्याची भजी, भाकरी, लोणचं, सलाड आणि आमरस, भात आणि पापड.
येस येस, आणि बटाटाची भजी आहे, सॅलड, लोणचं आणि भात, पापड. तर असं काय आपल्या व्हेज थाली आज बनलेली आहे.
हो.
ओके, आणि काल हे नवीन गेस्ट आहेत, कालचे गेस्ट गेले, नवीन येतात परत उद्या, आज उद्या नवीन येणार आहे.
होय.
नंतर बावीस ऑक्टोबर ते चोवीस सव्वीस ऑक्टोबर सर्व रूम्स बुकड आहेत.
हा.